बच्चू कडूंच्या आंदोलनस्थळी मंत्री योगेश कदम, मंत्री भरत गोगावले यांनी दिली भेट. ऐतिहासिक किल्ले रायगडच्या पायथ्याशी पाचाड इथं विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व माजी आमदार बच्चू कडू यांनी 3 दिवसांचं अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. शेतकरी, दिव्यांग, विद्यार्थी आणि विविध घटकांसाठी सरकारनं त्वरित ठोस निर्णय घ्यावेत, या मागणीसाठी त्यांनी हे आंदोलन पुकारलंय. प्रमुख मागण्यात दिव्यांग कर्जमाफी, दिव्यांगांसाठी दरमहा 6000 मानधन, बजेटच्या 5% निधी, दिव्यांगांसाठी स्वतःचं घर, प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग भवन, स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना स्टॉल, दिव्यांगांसाठी राष्ट्रीय बँक निधी आदी मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी मंत्री योगेश कदम व रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी आज उपोषणस्थळी भेट दिली. दिव्यांग बांधवांच्या न्याय हक्कासाठी सरकार प्रयत्नशील असून मागण्यांची पूर्तता करण्यात सरकार सकारात्मक भूमिकेत असल्याचं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आश्वासित केलंय. याच ठिकाणी शहीद दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते.
शिवरायांचा एक मंत्र होता, सगळ्यांना पोटाशी लावावे. निव्वळ अफजल खान मारला एवढाच इतिहास नाही. इथं आम्ही असणाऱ्या सर्व गोरगरीब, कष्टकरी, अडचणीत असणारे लोक आणि कष्ट करणारे लोक राज्याच्या तिजोरीच्या बाहेर नसले पाहिजे. आम्ही योजना आणल्या पाहिजे त्या कष्ट करणाऱ्यांसाठी. तुम्ही MREGS मंत्री आहे, रोजगार हमी योजना, प्रचंड कष्ट करणारा मजूर या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. पण भारत सरकार, राज्य सरकार नाही, भारत सरकार त्यांची मजुरी गेल्या 5 महिन्यापासून देत नाहीये. हक्काची मजुरी सुद्धा त्यांना भेटत नाहीये. कित्येक दिव्यांगांना 5-5 महिन्यापासून त्यांचं मानधन भेटत नाही. मी जेव्हा सभागृहात होतो तेव्हा अजितदादाला प्रश्न केला होता का आमचं मानधन दर महिन्याच्या 5 तारखेला का भेटत नाही? मग सचिवाचं मानधन 5 तारखेला भेटतं, आमदाराचं मानधन 5 तारखेला होतं, पण दिव्यांगांचं मानधन 4-4 महिने होत नाही. ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचा संसार कसा चालत असेल? काल भरतजी इथं एक बेडवर असणारा दिव्यांग होता, त्याच्या आई वडिला शहीद आला. 2 दिव्यांग एकाच घरी होते, जाग्यावरच संडास, जाग्यावरच बाथरूम, हलवता येत नाही. तरी आत्महत्याचा विचार आला नाही, जगण्याचं खऱ्या अर्थानं धैर्य त्यांच्या मनात होतं. बच्चू भाऊ या 1500 रुपयामध्ये यांची मलमपट्टी सुद्धा होत नाही. साधी स्वच्छता करावं शरीराची, एक दिवस स्वच्छता नाही केली तर सगळ्या घरात सुगंध येतो, राहू शकत नाही. अशा अवस्थेमध्ये जगणाऱ्या दिव्यांगाकडे आमचं सरकार छत्रपतीच्या विचाराला घेऊन त्याच्या घरापर्यंत गेलं पाहिजे, म्हणजे चांगलं सरकार आमचं म्हटलं जाईल.
एकनाथजी शिंदेच्या माध्यमातून दिव्यांग मंत्रालय निर्माण झालं. त्यांना आम्ही नतमस्तक होतो, त्यांना धन्यवाद देतो आणि अभिमानानं त्यांचं नाव नेहमी आम्ही घेत राहतो. ज्याला डोळे नाही त्यानं आपल्या आईचा चेहरा पण पाहिला नाही. कसा रायगड असल, कसा माझा छत्रपती शिवाजी महाराज दिसत असल, त्या अंध अपंगांना माहित नाहीये. तरी तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जातो आणि आपला फोटो काढतो. त्याच्यातच तो सार्थ समजतं जीवनाचं. डोळ्यातलं पाणी दिसत नाही, पण चेहऱ्यावरचा आनंद मात्र लपत नाही. भरतजी मूकबधीर आहे, दिव्यांग आहे, पाय नसणारे आमचे मुकलजी, दोन पाय नाही आहे, ते कोकण विभागाचे प्रमुख आहे. अख्खा सगळा गाडा त्यांनी चालवला. साळुंके असन आमचे बडे असल, त्यांची पत्नी चालती फिरती आहे आणि हे चालते फिरते पत्नीनं सुद्धा इथं दिवसभर काम केलं. पायनी म्हणून हे काम कसं करण मला आश्चर्य वाटत होतंय, पण माझ्यापेक्षा जास्त धावणारा दिव्यांग मी डोळ्यानं पाहतोय आणि नवीन प्रेरणा आम्हाला देत असतो.
शेवटच्या दिवशी आलेला आहात, नक्की काय मागण्या होत्या लोकांच्या आणि तुम्ही काय शब्द दिलाय? जरा बूम खाली घ्या.
आंदोलन नाही, हे अन्नत्याग उपोषण होतं की जेणेकरून बच्चू भाऊंनी संकल्पना केली होती की रायगडच्या पायथ्याशी जिजाऊ महासाहेबांच्या समाधीच्या शेजारी आज दिव्यांगांना न्याय मिळवून देण्यासाठी गेली 3 दिवस त्यांनी अन्नत्याग उपोषण केलेलं होतं आणि त्याला सामोरं जाण्याचं काम आमचं राज्यकर्त्यांचं असल्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या सल्ल्यानुसार आज आम्ही इथे येऊन त्यांचं उपोषण सोडवतोय की जेणेकरून त्यांच्या ज्या काय मागण्या त्या रास्त मागण्या, वैयक्तिक स्वतःची काही मागणी नाही आहे की माझ्या दिव्यांगांना सक्षम बनवावं, माझ्या दिव्यांगांकडे लक्ष द्यावं, माझ्या दिव्यांगांना जे 5% निधी महाराष्ट्र शासनाच्या नियमामध्ये आहे तो सगळीकडे व्यवस्थित वितरित केला जावा आणि त्यांना स्वबळावरती राहावं लागेल अशा प्रकारचं त्यांना न्याय मिळावा, ही त्यांची रास्त मागणी होती. काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची चर्चा करून आज आम्ही इथे आलेलो आहोत. योगेश कदम मगाशी येऊन गेला. काल आमचे कलेक्टर, SP, CO, प्रांत, तहसीलदार, इथले DYSP, police अधिकारी हे सगळे मंडळी काल भेटून करून गेलीत आणि आज मी लोक प्रतिनिधी शासनाचा म्हणून इथे आलोय. मी आता त्यांचं उपोषण इथं स्थगित केलेलं आहे. 2 ते 3 तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांसमेत, उपमुख्यमंत्र्यांसमेत त्यांची मिटिंग घेऊन ज्या त्यांच्या मागण्यात, रास्त मागण्यात त्याला न्याय देण्याचं काम आम्ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून करू असे मी आज आश्वासित करतो.
योजना आपल्याकडे असणार आहे का स्वावलंबी काय वेगळे देणार आहात का तुम्ही?
त्यांनी आता जे काय आमच्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जी काय मागणी केलेली आहे, <coughs> आमचं जे काय डिपार्टमेंट खातं आहे ते अत्यंत वेगळं आहे. गोरगरिबाशी निगडीत लोकांना मजुरी देण्याचं काम हे आमच्या खात्याच्या मार्फत केलं जातं. त्यामध्ये दिव्यांगांना काय करू शकतो, कारण ते बिचारे दिव्यांग असल्यामुळे की चांगल्या माणसाप्रमाणे धडधाकट असं काम करू शकत, परंतु त्यांची जी इच्छाशक्ती ही प्रबळ आहे आणि त्याला अनुसरून आम्ही काय करू शकतो की जेणेकरून त्यांना काही ना काहीतरी मजुरी मिळेल आणि त्याच्यानी त्यांचं उत्पन्न होईल आणि त्यांचं घर सावरलं जाईल, कुटुंब सावरलं जाईल, स्वतःवरती त्यांना व्यवस्थित आणता येईल. नाही तर शासनाचे जे 1500 रुपये आहेत ते फार अपुरे आहेत आणि त्याचा विचार आम्ही करतोय की त्याच्यामध्ये काय करतोय.
जिजाऊच्या समाधीचं दर्शन घेऊन रायगडाच्या सावलीत आज शहीद दिनाच्या दिवशी हे उपोषण सांगता होतं. भरत सेठ योगेशजी कदम, काल मुख्यमंत्र्यांनी जो फोन केला, शिंदे साहेबांनी केला, त्यांचे शब्द निश्चितच या भूमीत प्रमाण ठरेल आणि त्यांनी आल्यामुळं आम्हाला निश्चितच हे बळ आमच्या सर्व आंदोलनाला भेटलं आहे आणि या बळातून माझा दिव्यांग, माझा शेतकरी बांधव निश्चितच आश्वासित आणि त्याला कुठेतरी आनंद भेटेल. त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळं आज आम्ही आमचं आंदोलन इथे स्थगित करतो. आणि दोन या गोष्टी घडल्या इथे, एक तर अन्नत्यागही होतं आणि दुसरं रक्तदान पण झालं. ज्या भूमीत रक्त सांडून संघर्षाची नवीन पहाट निर्माण केली आणि संघर्षातून पुन्हा रयतेकडे जाण्याचं काम मार्ग छत्रपतीनं केला, त्याच भूमीमध्ये आज रक्तदान करून भरत सेठनी दिलेला हा शब्द आम्ही प्रमाण समजतो. आणि 2-3 तारखेला खरं तर आमच्या सगळ्या मागण्याला एक वेगळ्या प्रकारची आशा आम्हाला तिथे आहे, त्याला मंजुरात भेटेल आणि आनंदानं हा दिव्यांग शेतकरी नांदेल. कारण इथं दिलेला शब्द हा रायगडाच्या पायथ्याशी या मातीत दिलेला शब्द आहे, तो शब्द खोटा ठरणार नाही असं नक्की मला खात्री आहे. आणि म्हणून आजचं आंदोलन गेल्या 3 दिवसाचं माझा दिव्यांग बांधव कानाकोपऱ्यातून गडचिरोलीपासून तर प्रत्येक ठिकाणाहून इथं आला स्वतःच्या पैशानं, त्यांचाही मी आभार मानतो, त्यांना मानाचा मुजरा अर्पण करतो. आमच्या तानाजी मालुसरेंचे वंशज ताई इथे आलेले आहे. अनेक चांगल्या गोष्टी इथे घडल्या, या भूमीला आम्ही कधी विसरणार नाही. हे 3 दिवस मला रायगडाच्या पायथ्याशी राहता आलं याच्यासारखं भाग्य नाही आणि या भाग्यामध्ये माझं खऱ्या अर्थानं दिव्यांगाचं भाग्य उजळेल अशा अपेक्षा.
आज उपोषणा ठिकाणी बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन चालू आहे. आपण भेट घेतली, काय आश्वासित केलं त्यांना भेट घेतली?
मी आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा निरोप घेऊन आंदोलनाच्या ठिकाणी मी आलो होतो. सन्माननीय बच्चू कडू साहेब गेली अनेक वर्ष दिव्यांगांसाठी लढा देत आहेत. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला बच्चू भाऊंनी दिव्यांगांसाठीचे ऐतिहासिक निर्णय करून घेतले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे आपल्या भारत देशामधलं महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य ठरलं की ज्यांनी दिव्यांगांसाठी वेगळ्या विभागाची स्थापना केली आणि त्या विभागाच्या माध्यमातून दिव्यांगांसाठीच्या योजना ह्या योग्यरित्या राबवणं. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी 2023-24 मध्ये त्या विभागासाठी जवळपास 1100 कोटीची तरतूद केली आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा निर्णय झाला की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने घरकुलाची योजना 34,000 दिव्यांगांना घर बांधण्याचा निर्णय त्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर अनेक जे निर्णय आहेत जे प्रलंबित आहेत, अनेक समस्या आहेत ज्याच्यावरती निवारण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती प्रकाश टाकण्याचं काम आज बच्चू भाऊंनी आज इथे केलंय. मी सन्माननीय शिंदे साहेबांच्या वतीने आज तेवढीच विनंती करण्यासाठी आज इथे आलो होतो की विश्वास ठेवावा. सन्माननीय शिंदे साहेब आपल्यासारखे संवेदनशील मंत्री आहेत आणि दिव्यांगांच्या बाबतीमध्ये सहानुभूती तर असलीच पाहिजे, परंतु माणुसकीच्या दृष्टीने दिव्यांगांकडे बघणं अतिशय गरजेचं आहे आणि तो गुण सन्माननीय शिंदे साहेबांकडे आहे. तो निरोप घेऊन आज मी आलो होतो की 5% निधी जो प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये दिव्यांगांसाठी राखीव असतो त्याचा वापर व्यवस्थितरित्या होत नाही. जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला 5% निधी हा दिव्यांगांसाठी आरक्षित असतो, तो देखील लढा बच्चू भाऊंनीच दिला होता आणि 5% निधीचा उपयोग हा व्यवस्थितरित्या होत नाही, त्याचा दुरुपयोग केला जातोय, भ्रष्टाचार कधी होताना दिसतो. मग दिव्यांगांसाठीच्या या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी जर का होत नसेल तर नक्कीच हा प्रश्न उपस्थित होणारच आहे. अशा वेळेला ह्या सगळ्यांवरती निवारण करण्यासाठी पुढच्या 10 दिवसामध्ये बच्चूभाऊंसोबतच बैठक देखील लावली जाईल आणि आज ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून, अन्न नागरी पुरवठा राज्यमंत्री म्हणून, अन्न आणि औषध प्रशासनाचा राज्यमंत्री म्हणून अनेक प्रश्न त्यांच्यासोबत बसून नक्कीच आम्ही ते सोडवू. आणि दिव्यांगांसाठी आज त्यांनी जे इथे आंदोलन केलेलं आहे, मी पुन्हा एकदा त्यांचे मी खरं तर आंदोलनाची वेळ येऊ नये, परंतु मी त्यांचे आभार ह्याकरता मानतोय की आज ते जरी विधिमंडळामध्ये नसले तरी सुद्धा आज ते ज्या पद्धतीने लढा देत आहेत दिव्यांगांसाठी, महाराष्ट्रामध्ये ती एकमेव व्यक्ती आहे जी दिव्यांगासाठी लढा देत आहे आणि म्हणून त्यांचे आभार ह्याकरता मानतो की सरकारला शेवटी जागृत ठेवण्याचं काम देखील कोणीतरी करावं लागतं आणि ते ते काम करतायत, मी त्यांचे आभार मानतो. परंतु त्यांच्या ह्या आंदोलनाला कुठेही अपयश येणार नाही. त्यांना सरकारकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे आमचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले उपमुख्यमंत्री अजितदादा हे 100% करतील हा माझा विश्वास आहे.
दोन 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 दोन.
अर्थसंकल्पामध्ये किती दिव्यांगांसाठी निधी त्या ठिकाणी मंजूर केला आहे आणि त्याची अंमलबजावणी केव्हापासून?
जवळपास 450 कोटीचा निधी हा ह्या वर्षी दिव्यांग कल्याण विभागासाठी त्याची तरतूद झालेली आहे. परंतु नक्कीच जसा जसा निधी खर्च होतो तसा जुलैचं बजेटचं अधिवेशन होतं, पुरवणी अधिवेशन होतं, त्याच्यामध्ये पुन्हा वाढीव देखील तरतूद केली जाऊ शकते. त्याच्यामध्ये कुठेही निधी कमी पडणार नाही याचा शब्द सन्माननीय शिंदे साहेबांनी दिलेला आहे.
लाडकी बहीण प्रमाणे दिव्यांगांना देखील म्हणजे लाभ मिळावा आणि त्याचबरोबर अंत्योदयमध्ये दिव्यांगाचं नाव यावं यासाठी तुमच्याकडे मागणी केली काय
एक गोष्ट मात्र नक्की आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्यावेळेला लागू झाली त्यावेळेला महिलांना आपण दरमहा आपण 1500 रुपये आपण देतोय. किंबहुना कलाकारांसाठी जे मानधन आहे ते आता आपण 5000 रुपये आपण केलेलं आहे. तर अशा वेळी दिव्यांगांसाठी देखील भरीव निधी देणं अत्यंत आवश्यक आहे. कारण शेवटी 1500 रुपयामध्ये उदरनिर्वाह होत नाही, रोजगाराच्या त्यांना कुठल्या संधी उपलब्ध नसतात आणि जे तीव्र दिव्यांग असतात त्यांना तर अजिबातच शक्य नसतं. कुटुंब त्याचं देखील घरामध्ये कधी कधी असं होतं की वयोवृद्ध आई वडील असतात आणि मुलगा हा दिव्यांग असतो. अशा वेळेला कमवणारं घरात कोण नसतं, त्या 1500 रुपयामध्ये कुठलाही उदरनिर्वाह होत नसतो. तर अशा वेळेस त्यांना आर्थिक भार 100% हा जास्त असला पाहिजे. आणि मला वाटतं जर का निधी वाढवून दिला तर सरकारवरती काही जास्त आर्थिक भार देखील पडणार नाही. तर नक्कीच त्या बाबतीमध्ये आम्ही सकारात्मक विचार करू. आज अधिवेशन चालू आहे, अधिवेशन चालू असताना बाहेर कुठला नवीन घोषणा करता येत नाहीत, परंतु तरी सुद्धा आपले वित्तमंत्री अजितदादांकडे आम्ही या बाबतीत नक्कीच चर्चा करू.